एमआयएम पक्षाचे खासदार इम्तियाज जलील यांनी बुधवारी शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. रॅलीत पहिल्यांदाच विविध रंगांचे झेंडे शहरवासियांना पाहायला मिळाले. आदर्श घोटाळ्यातील ठेवीदार रॅलीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. खासदार जलील यांनी सकाळी क्रांती चौकात जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर ते थेट भडकल गेटवर दाखल झाले. ऊन तापलेलं असतानाही सकाळी 11 वाजेपासूनच भडकल गेटवर कार्यकर्त्यांची गर्दी करायला सुरुवात झाली होती. मी इम्तियाज जलील लिहिलेले गमछे, मी इम्तियाज जलील असे लिहिलेले गमछे गळ्यात होते. 24 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करताना सर्व नाराज मंडळी येतील असा दावा पक्षाकडून करण्यात आला होता. बुधवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी काढण्यात आलेल्या रॅलीत पक्षातील दुसऱ्या क्रमांकाच्या मोठ्या नेत्यांसह नाराज होते. माजी नगरसेवक फिरकलेच नाही. कार्यकर्त्यांनाही ते येतील अशी अपेक्षा होती. भडकल गेटवर त्यांच्या अनुपस्थितीत कार्यकर्त्यांमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. काही ठिकाणी रॅलीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. रॅली जुना बाजार, सिटी चौक, शहागंज, चमन, चेलीपुरा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचली. या ठिकाणी 5 जणांसह जलील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यांच्यासोबत आदर्श बँकेच्या ठेवीदारांमधील ज्येष्ठ महिला सावित्रीबाई मानकुट्टे, राजेंद्रसिंग डिंगारा, सुजाता हाशमी, दीपक केदार यांची उपस्थिती होती. या ठिकाणी रॅली विसर्जित करण्यात आली. रॅलीत पुणे, वसमत, परभणी, मुंबई जिल्ह्यासह शहरातील अनेक कार्यकर्ते या रॅलीत उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
माझ्या रॅलीमध्ये बघितलं असेल की 10 वर्षापूर्वी एमआयएम पक्षाला लोक कशा नजरेतून बघायचे आणि आज सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आलेले आहे. हे या गोष्टी सिद्ध करतं की आपण माणसाने काम केलं तर लोक तुमच्यासोबत जुळतात आणि याचाच एक प्रतीक म्हणून आज सर्व जाती धर्माचे लोक माझ्यासोबत आलेले आहे आणि त्यांना हे पाहिजे की पुन्हा आम्हाला इम्तियाज जलील या जिल्ह्याचा खासदार व्हायचं.
तुमच्या रॅलीत यावेळेस भगवा रंग बघायला मिळतोय मोठ्या प्रमाणामध्ये, भगव्या टोप्या, भगवे.
सगळे रंग आहे. माझ्या रॅलीमध्ये तुम्हाला भगवा रंग मिळणार, निळा रंग मिळणार, पिवळा रंग मिळणार, हिरवा रंग मिळणार. म्हणजे जे जाती धर्माच्या नावावर जे राजनीती करायचं त्यांना एक संदेश देण्यासाठी मी सगळं रंगांना एकत्र आणलेले आहे. नाहीतर निवडणूक व्हायची तर एका रंगाच्या आधारावर निवडणूक व्हायची. मी या सगळं सोबत घेऊन आलेले आहे लोकांना.
खैरे आणि भुमरे म्हणतात की चुकून आलेला खासदार आता पुन्हा एक संधी देणं नको आणि चूक झाली आमच्याकडनं.
हे आणि नाही, त्यांच्याकडून चूक नाही झाली. लोकांनी बरोबर निर्णय दिले होते आणि आज पुन्हा लोक ठरवतील की कोण पाहिजे करके.